नाही पाहिजे. उद्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं माझ्या नावापुढं अजून काय अनेक पदं जरी लागली तरी माझ्या नेत्या रश्मी दिदी तुम्हीच असणार आहे. Karmala तालुक्याचे भाग्यविधाते आणि आपणा सर्वांचे दैवत लोकनेते दिगंबररावजी बागल मामांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी, स्वराज्यासाठी ज्यांनी आपल्या चिरंजीवाला तयारच नाही तर चिरंजीव उद्या स्वराज्य कसा घडवेल हे संस्कार आणि शिकवण ज्यांनी दिली ते आदरणीय मासाहेब जिजाऊ, माझ्यासारख्या युवकांनी ज्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी, संपूर्ण भारत देशामध्ये एक वेगळी चळवळ उभारण्यात आणि शिक्षणाचं महत्त्व पटवण्यात जे यशस्वी ठरले आणि ज्यांच्याकडे पाहून अजून सुद्धा माझ्यासारखे युवक वाटचाल करतात ते स्वामी विवेकानंद. या दोन्ही महापुरुषांना, महामेरूंना विनम्र असं अभिवादन करून व्यासपीठावर उपस्थित असणारे आपणा सर्वांच्या नेत्या, भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रश्मी दिदी बागल, विद्या विकास मंडळाचे सर्वे सर्वा आमचे मार्गदर्शक आदरणीय विलासरावजी घुमरे सर, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम पार पडतोय ते या तालुक्याचे माजी उपसभापती आदरणीय बाळासाहेब मामा पाटील, ज्येष्ठ पितृतुल्य आदरणीय साहेबरावजी रोकडे चेअरमन, व्यासपीठावर उपस्थित असणारे भाजपाचे जिल्हा सरचिटणीस माझे सहकारी आदरणीय गणेश भाऊ चिवटे, भाजपाचे प्रथम उपनगर अध्यक्ष या शहराचे ज्यांची बिनविरोध आता निवड झाली ते आपल्या शहराचे होतकरू सुपुत्र युवा नेते आदरणीय अतुलजी फंड, व्यासपीठावर आता मान्यवर बरेच उपस्थित आहेत, त्यामुळे कृपया करून सर्वांची दिलगिरी व्यक्त करून उपस्थित असणारे सर्वच आजी माजी पदाधिकारी, माझे सर्व सहकारी, माझे युवक मित्र, समोर उपस्थित असणाऱ्या माता भगिनी, खास करून माझी भेट घेण्यासाठी, आमच्या सर्वांची हितगुज ऐकण्यासाठी, सूचना नेत्यांकडून काय आहेत, सरांच्या काय आहेत हे आवर्जून ऐकण्यासाठी म्हणून उपस्थित राहिलेले भाजपावर आणि बागल गटावर प्रेम करणारे सर्वच माझे शुभचिंतक, हितचिंतक, प्रथमतः आपणा सर्वांचे मी आभार मानतो. आपण सर्वजण उपस्थित राहिला. बऱ्याच जणांनी तोंड भरून आमचं कौतुक देखील केलं. मी दिगंबररावजी बागल मामांचा मुलगा म्हणून तुमच्यामध्ये काम करतो. मामांचं नाव चालवण्याची रश्मी दिदी असतील नसतील, मी असेल नसेल किंवा इथं व्यासपीठावर कुणी असेल नसेल, ते नाव चालवायला व्यक्ती लागणार नाही असं ते नाव आहे. उचललं तर बरं होईल दादा तुम्ही. त्या नावाला चेहऱ्याची गरज नाही, फक्त आपली माणसं पोरकी राहू नयेत. आपल्या माणसांनी कोणाकडे जर बघावं, आपल्या माणसांची जी आशा आहे, मामांच्या ज्या अपेक्षा होत्या, जे अर्धवट स्वप्न होते, त्याला कुठं तर चालना देण्यासाठी म्हणून आज रश्मी दिदींनी, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, कुमरे सरांनी आम्ही हा वसा उचलला, काम करतोय. आता माझ्या मित्रांनी सांगितलं की वनवास ही वस्तुस्थिती आहे. मामींची आमदारकी झाल्याच्या नंतर तसं पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं सत्तेचा सहभाग आपल्याला नाही राहिला. पण अलीकडच्या काळामध्ये देर आहे दुरुस्त आहे अशा पद्धतीने रश्मी दिदी जेव्हा तुमच्या नेतृत्वात आपण आदरणीय मोदीजींचं नेतृत्व पाहून, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नेतृत्व पाहून भाजपामध्ये प्रवेश केला आणि आपण भाजपाचा एक अविभाज्य भाग झालो. तिथून पुढं कुठं तर दिवस आपले बदलले. आजचे आमदार असून सुद्धा आमदार नसल्यासारखे आणि आपल्याकडे अधिकार नसताना सुद्धा आपण आमदाराचं काम करतोय. हे दिवस आज बागल गटाचे आले आणि फक्त त्यांच्या आशीर्वादानं आले. आज रश्मी दिदी मंत्री पदाचा दर्जा असल्यासारखं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातच नाही तर भारत देशामध्ये दौरे करतायत. ती ताकद त्या पक्षाने आज आपल्या पाठीशी उभी केलेली आहे आणि त्यांचा विश्वास आपल्यावर आहे की दिगंबररावजी बागल मामांची मुलं आहेत, ह्यांचे संस्कार, ह्यांचं वागणं, ह्यांचं कर्तृत्व कधीही वाया जाऊ देणार नाही ती मुलं. ह्या हेतून तो पक्ष आज आपल्याकडे बघतोय, फार मोठ्या जबाबदारीनं बघतोय.
पहिली परीक्षा आपण नगरपालिकेची पार पाडली, त्यात थोडासा आमचा अभ्यास म्हणा, आमचा प्रयत्न म्हणा कमी पडला. पाहिजे असं यश आम्ही घेऊ शकलो नाही, पण माझ्या सर्व सहकारी नगरसेवकांच्या माध्यमातून काल यशस्वीरित्या बैठका पार पाडल्यानंतर आदरणीय पालकमंत्री जयाभाऊ गोरेंच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण सत्ता परत एकदा karmala शहरामध्ये भाजपाची करू शकलो, उपनगराध्यक्ष करू शकलो. उद्या आपण समित्या स्थापन करणार, आपण ह्या karmala शहराचा चेहरा मोहरा बदलणार. ते का तर आपल्याला संपूर्ण तालुक्यात, मतदारसंघात आणि या जिल्ह्यामध्ये एक संदेश द्यायचा आहे की काम करण्यासाठी माध्यम भाजप आहे आणि karmala मतदारसंघातून काम करू शकले तर बागलच करू शकतील, याच माध्यमातून करू शकतील, हा संदेश आपल्याला द्यायचा आहे. मी अनेक वेळा म्हणलो, माझे आता चंद्रशेखर जोगळेकर असतील, आता नितीन चोपडे आहेत, बरेच सूत्रसंचालक असतात, बरेच वक्ते होते, भावी आमदार, भावी आमदार, भावी आमदार, कृपया करून मला भावी आमदार म्हणू नका. राजाचा पोरगा राजा होणार ही जेव्हा राजे महाराजे होते तेव्हा, राजकारणात राजाचा पोरगा राजा होत नाही. त्या पोराचं कर्तृत्व राजा होईल का नाही हे ठरतं. आणि आपण राज्य करण्यासाठी नाही, आपण सेवा करण्यासाठी. राजकारण, समाजकारण हे राजा म्हणून करायचं नसतं. राजा राजकारणात नसतो. आपल्याला जनतेची सेवा करायची, आपल्याला मामांच्या संस्काराप्रमाणे वागायचंय. त्यामुळे कृपया करून तुम्ही माझे बंधू आहात थोरले, माझे पितृतुल्य आहात, मातृतुल्य आहात, सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे, कृपया करून भावी आमदार काय मला म्हणू नका. तुमचं कष्ट माझं कष्ट हे आपलं भवितव्य घडवणार आहे, हे आपलं भवितव्य ठरवणार आहे. आणि ज्याच्या नावात दिगंबरराव बागल नाव येते त्याला आमदार लागावं का नाही फरकच काय पडतो आहे का? ह्या जगाच्या पाठीवर कुठला नशीबवान पोरगा ज्याला म्हणता येईल की दिगंबरराव बागलाचा पोरगा आहे मी, आहे का कोण म्हणू शकेल असं? एकटा digvijay bagal म्हणू शकतो आणि नशीब घेऊन मी जन्माला आलोय. एवढ्या मोठ्या नशिबापुढं आन खान मान्य मंत्री हे सगळं गौण आहे माझ्यासाठी. फक्त माझ्या वडिलाचं जे अपुरं राहिलेलं स्वप्न आहे हे जनसेवेचं, जनहिताचं, ते अविरतपणे करत राहायचंय, हे आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे. यासाठी तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीशी राहावं.
आता सटकू देत नाही, काळजी करू नका. योग्य ठिकाणी आहोत आपण सर्वजण. औचित्य वाढदिवसाचं होतं, निमित्त वाढदिवसाचं होतं, आठवलं म्हणून परत एकदा माझ्या 28व्या वाढदिवसाच्या वतीनं आपण सर्वजण उपस्थित राहायला शुभेच्छा दिल्या, याबद्दल आपणा सर्वांचे मी भरभरून आभार मानतो. आमदार लढवली होती रे 21 29ला आमदार कोण होईल कोण नाही पेक्षा तुमच्यापैकी प्रत्येक जण आमदार होईल ह्याचं स्वप्न बघा. तुम्ही आमदार म्हणून इथं वागताल वावरताल ह्याचं स्वप्न बघा. आमदार कोण व्यक्ती होणार नाही, आमदार जर तालुक्याला या मतदारसंघाला करायचं असेल तर त्या दृष्टीनं प्रयत्न करा. त्याला माध्यम हे भारतीय जनता पार्टीच आहे. मी तेच सांगत होतो, निमित्त औचित्य हे वाढदिवसाचं होतं. सर्व ज्येष्ठांनी, सर तुम्ही, काकांनी, दिदींनी मला सांगितलं की आजच्या निमित्ताने बैठक ठेवू, कारण की आम्हाला भीती होती की आचारसंहिता लागते काय. गुरुवार म्हणले, शुक्रवार म्हणले, आज म्हणले, आता 15 म्हणतायत, काय बॉसच्या डोक्यात येत नाही तोपर्यंत मला वाटत नाही. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचे आदेश त्या पद्धतीने होत नाही, निवडणूक आयोग जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत ही निवडणूक लागणार ही अटळ आहे, पण तोपर्यंत निवडणूक लागेल याचं काही खरं नाही. पण जेवढा मुदत, जेवढा वेळ आपल्याला भेटतोय त्याचा आपण वापर करू. तर त्या निमित्ताने ही बैठक विचार विनिमयाची ठेवली. जिल्हा परिषदेचे गट 6 आहेत तालुक्यात, गण 12 आहेत, मतदारसंघात 2 गट आहेत. जवळपास नाही म्हणलं तर 2.5 2.75 नाही 2 2.25 आपल्याकडे पंचायत समिती गण आहे. त्या दृष्टीनं सर्वच्या सर्व ठिकाणी भाजपचे उमेदवार कसे उभा राहतील आणि फक्त उभाच राहणार नाही तर निवडून कसे येतील या दृष्टीनं आम्ही सर्वजण विचार करतोय. वरिष्ठांच्या सूचना देखील तशा आहेत. आता हे करत असताना मी समजू शकतो प्रत्येक ठिकाणी आपला उमेदवार निवडून येईलच असं नाही आणि प्रत्येक ठिकाणी पडलच किंवा आपण कमीच पडू असं सुद्धा नाही. पण मला एक खात्री निश्चित आहे की मागच्या वेळेसपेक्षा चांगली वाढ भाजपाच्या होणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये होईल याची मला खात्री निश्चितपणे आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य वाढतील, पंचायत समितीचे सदस्य वाढतील, पण पुढे जाताना दुसरा मार्ग युतीचा देखील आहे. काही जणांचं म्हणणं आहे की आमदारांशी युती करावी, काही जणांचं म्हणणं आहे की माजी आमदारांशी युती करावी, काही जणांचं म्हणणं आहे की एकला चालू रे. कुठलं जरी आपण मार्ग निवडला ती निवडायला अजून वेळ आहे, त्याला अजून वेळ आहे, आपण ठरवू शकतो. पण फक्त घोकून होत नसतं. तुमच्या हातात जेवढा वेळ आहे, तुम्हाला जेवढं शक्य आहे त्या पद्धतीनं आपापल्या परीनं आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. गटवाईज बैठका झालेल्या आहेत, काही ठराविक गावं बोलून आम्ही चर्चा केलेली आहे. अजून काही काही गावांमध्ये आम्ही जाऊन विचार विनिमय करतोय, प्रमुख कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतोय. आणि उद्या परवापासून म्हणतो एक 2-3 दिवसापासून माझा गाववाईज दौरा मी सुरू करणार आहे दीदी, कारण की जनसंपर्कापुढं काही टिकत नाही. जनसंपर्क ज्याचा दांडगा आहे, हे ब्रीद वाक्य मामांचंच होतं. आणि राजकारण काळासह बदलत जाणार आहे, काळासोबत आपल्याला सुद्धा बदलत राहावं लागणार आहे, मग आपण त्या राजकारणामध्ये राहतो. पण राजकारणाचं सगळ्यात महत्वाचं जे गमक आहे ते कधीही बदलणार नाही, तो म्हणजे जनसंपर्क. जोपर्यंत आपण जनतेच्या संपर्कात आहोत, जनतेच्या सेवेत आहोत, तोपर्यंत जनता आपल्याला कधी विसरणार नाही. हे बंधूंनो, आपल्याला विसरायचं नाही. आपापल्या पद्धतीनं परेनं आपण सर्वजण माणसांपर्यंत पोचा जावा. मी देखील गाववाईज बैठक घेतो, प्रत्येक गावागावामध्ये जाऊ आणि तदनंतर ज्या वेळेला आपल्याला योग्य वाटेल, ज्या मार्गाने आपल्याला योग्य वाटेल त्याचा आपण साधक बाधक विचार करून, चालूचा भविष्याचा सर्वार्थानं विचार करून निश्चितपणे योग्य निर्णय घेऊ, असा विश्वास मी तुम्हा सर्वांना आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, माझ्या 27व्या 28व्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला शुभेच्छा दिल्या, याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.